चला तर आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. तर मग आता मटर पनीरची भाजी. त्यासाठी घेतली 2 हिरवी मिरची, अद्रक, 2 मोठे कांदे, 1 मोठा टोमॅटो आणि लसूण. तवा घेतला, तव्यामध्ये थोडं तेल टाकलं आणि आता याला कांदा टोमॅटो थोडं हलकं भाजून घेणार. आता याचा कच्चेपणा निघून गेला. आता याची पेस्ट बनवून घेऊया.
अरे देवा, मिरच्याची हाताने लावून घ्या का मग? ठेवत जा. तू म्हणशील का मी संध्याकाळी.
पनीर घेतलं, याला आता कट करून घेते. एकसारखे पीस करून घेतले. आता याला फ्राय करून घेते. हे फ्रोझन मटर आहे, याला स्वच्छ पाण्याने धुवून घेते. तुम्ही फ्रेश मटर पण घेऊ शकता. आणि हे बाहेरचा व्ह्यूज सायंकाळचा. दिवाळी झाल्यानंतर माझा भाऊ आला, मग म्हटलं आता ओवाळून घेऊया. त्याच्यासाठी कणकीचे दिवे तयार करून घेतले. इकडे पनीर फ्राय होईपर्यंत ग्रेव्ही रेडी करून घेते. चला इकडं ग्रेव्ही पण झाली, पनीर पण छान फ्राय झाला. आता याला काढून घेते. सर्वात पहिलं घातलं जिरं, मोहरी, ग्रेव्ही. मी जास्त काही मसाले टाकत नाही, फक्त हा पनीर मसाला बादशाहचा थोडाच घालते. सॉरी, माझी मराठी मिक्स होते, घालते टाकते. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि हे तिखट. तेलामध्ये छान मसाला झाला. आता यात टाकून घेऊया पनीरचे तुकडे. आता टाकून घेते मटर.
माहिती नाही चव नाही खेळायची.